Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांमध्ये अनेक पॅटर्न, अनेक डिझाईन्स आणि अनेक फॅब्रिक पाहायला मिळतात, पण काही साड्या युनिक डिझाईनच्या असतात, ज्या नेहमीच फॅशनमध्ये असतात. त्या साड्या कधीच आउट ऑफ ट्रेंड होत नाहीत. त्या साड्यांची खास ओळख आणि डिझाईन असते. अशा पॅटर्नच्या साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साड्यांची सुंदर आणि नवीन कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा अतिशय सुंदर कांजीवरम बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉटन सिल्क फॅब्रिकमध्ये या साड्या असून रिच जरी वर्क, पल्लू डिझाईन आणि साडीचे काठ पाहायला मिळते. ही सध्याची ट्रेंडिंग डिझाईन आहे. परंपरा आणि आधुनिकता यांची बेस्ट डिझाईन म्हणजे बांधणी साडी. अशा साड्या नेहमीच रिच, रॉयल आणि फेस्टिवल वेअर लुक देतात. त्यामुळे तुम्ही ही ड्युअल कलर शेडची रिच वर्कची साडी दिवाळीसाठी नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत 800 रुपये आहे. या साडीमध्ये सर्वच ब्राईट आणि फ्रेश कलर्स असून या साड्यामध्ये कलर कॉम्बिनेशन ही गॉर्जियस आहे. कमी बजेटमधले या सुंदर बांधणी साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा जॉर्जेट फॅब्रिकच्या बांधणी साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. सध्या सिंपल साडी आणि डिझायनर ब्लाऊज हे साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन खूप ट्रेंडमध्ये आहे, कारण साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन दिसायला खूप ट्रेंडी, स्टायलिश आणि हाय क्लास वाटते. ही ऑल ओव्हर साडी बांधणी प्रिंटमध्ये असून साडीवर कॉन्ट्रास्ट कलरमध्ये फ्लोरल प्रिंट वर्क पाहायला मिळते. त्यामुळे या साड्यांना चार्मिंग लुक मिळतो. या साडीवर अतिशय सुंदर डिझायनर बीड्स आणि सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कचा हेवी डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो, जो साडीला रिच आणि हेवी लुक देतो. जर तुम्हाला यामध्ये साडी व ब्लाऊजचे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन हवे असेल तर red sari with yellow blouse हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीला सुंदर असे टसल्स देखील लावलेले आहेत. या साडीची किंमत 1100 ते 1200च्या दरम्यान आहे. बांधणी साडीचा हा मॉडर्न फॅन्सी पॅटर्न कोणत्याही ऑकेजनसाठी बेस्ट आहेत. पार्टीवेअरसाठीही तुम्ही या साड्या ट्राय करू शकता. सध्या अशा शिफॉन फॅब्रिकच्या पॅचवर्क डिझाईनच्या सोलेड साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्लेन पॅटर्नमध्ये असून मल्टी कलर पॅचवर्क संपूर्ण साडीवर पाहायला मिळते आणि या साडीचे सौंदर्य वाढवणारा कॉन्ट्रास्ट बांधणी प्रिंटेड ब्लाऊजही या साडीसोबत मिळतो. साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन स्टायलिश लुक देणारे आहे, कारण प्लेन साड्यावर प्रिंटेड ब्लाऊज हे नेहमीच आकर्षक आणि स्मार्ट दिसतात. या साडीची किंमत 1200 ते 1300च्या दरम्यान आहे. मऊसूत, आरामदायी, कम्फर्टेबल, नेसायलाही सोप्या असणाऱ्या ह्या डोला सिल्कच्या साड्याही तुम्ही ट्राय करू शकता. डेली वेअरसाठी, कॅज्युअल आउटिंगसाठी बेस्ट आहेत. या साडीची किंमत 600 रुपये आहे. जर नवीन बांधणी साडी घेण्याचा विचार करत असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट डिझाईनची अशी एखादी ट्रेंडिंग साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या दिवाळी स्पेशल 4 साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. आणि दिवाळी स्पेशल सोन्याची कानातले घेणार असाल तर त्याचा देखील व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.